नमस्कार, मी smitasathyedixit. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज परत एकदा आनंदवारी स्नेहबंधवारी निमित्त होतं महिला दिनाचं आणि आमंत्रण होतं आनंद तरंग शिबिराचं आजी आजोबांच्या घरी. आमंत्रण दिली गेलेली होती आणि ठरल्याप्रमाणे दोन गाड्या आम्हाला न्यायला आल्या.
लता गेली वाटिकेत.
लता होय.
आता मी पण जरा कवयित्री होते.
आम्ही सकाळी 9, 9:15ला स्नेहबंधमध्ये पोहोचलो आणि सकाळच्या कोवळ्या उन्हात स्नेहबंधचं रुपडं बघून मॉर्निंग अगदी गुडीगुडी झाली. मनीषाताईंनी जोरदार स्वागत केलं आणि काही सूचना दिल्या.
तुम्हाला एक सांगते, आपण आता आत एंट्री केल्यावर स्नेहधाममध्ये स्वागत. आत गेल्यावर आपण वरती जायचंय. ज्यांना चढायचंय त्यांनी जिने चढा, दोनच मजले, नाहीतर लिफ्ट अवेलेबल आहे.
नंतर आम्ही दुसऱ्या मजल्यावरती गेलो तर तिथूनही अप्रतिम असं दृश्य दिसत होतं. पलीकडच्याच प्लॉटमध्ये एक वेगळं दृश्य दिसत होतं. तेव्हा चौकशी केली की हे काय आहे, तर तिथे ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. तेवढ्यात नाश्ता आला, समोसा, दाण्याचा लाडू आणि चहा. आणि मग काय, नाश्ता करता करता सगळ्यांच्या गप्पा सुरू झाल्या. बऱ्याच जणींची आधीपासून ओळख होती आणि नवीन ओळखी सुरू झालेल्या होत्या. अनेक जणींनी मला सांगितलं की तुमचा स्नेहबंधचा व्हिडिओ बघून आम्ही आलेलो आहे आणि व्हिडिओ खूप आवडल्याचंही त्यांनी सांगितलं. मला अतिशय आनंद झाला. फ्रेश होण्यासाठी म्हणून अतिशय नीटनेटक्या आणि स्वच्छ अशा रूम ओपन ठेवलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी निघालो. प्रत्येकीला तिच्या नावाचा बॅच, नोटबुक, पेन आणि फीडबॅक फॉर्म दिला गेला आणि मग आम्ही एका हॉलमध्ये प्रवेश करता झालो. जिथे पूर्वी मोठा टेरेस होता तिथंच एक शानदार असा हॉल उभा राहिलेला आहे. हॉलमध्ये प्रवेश करताच स्क्रीनवरती देशातल्या अनेक प्रसिद्ध स्त्रियांचे फोटो झळकायला लागले आणि त्याबरोबर एक ऊर्जा देणारं नारी शक्ती गीत.
जो आग और बर्फ दोनों साथ लेके चलती है, जो तीर में बदलती है, जो ढाल में भी ढलती है, जो ही से खींची हुई लकीर है।
त्यानंतर लक्ष्मीताईंनी कार्यक्रमाला सुरुवात केली. सुरुवातीलाच मनीषाताईंची ओळख करून दिली. मनीषाताई जोशी अत्यंत चैतन्यदायी असं हे व्यक्तिमत्व.
ह्यांनी Diploma in Graphic Designing, JJ School of Arts, Mumbai येथून पूर्ण केलंय.
असं माझं इक्वेशन तयार झालेलं आहे. तर आज आपण इथे जमलो, आनंद तर मी मला किती वेळ देऊ शकते 24 तासातला, आणि तो आज आपल्यासाठी फार गरजेचा आहे.
नंतर त्यांनी सुरुवातीला एक आईस ब्रेकर हा गेम घेतला आणि मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. सुरुवातीच्या पाहुण्या होत्या स्त्री रोगतज्ञ डॉक्टर निरुपमा सखदेव यांचं. त्यांचा विषय होता ओळख माझी माझ्याशी. या अंतर्गत त्यांनी स्त्रियांच्या तक्रारी, त्यांचं आरोग्य, त्यांचे मानसिक ताणतणाव, त्यांचा थकवा ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मार्गदर्शन केलं. आरोग्यासाठी मैत्रिणी पाहिजेत, संवाद पाहिजे, पण गॉसिप नको असंही त्यांनी आवर्जून सांगितलं की हा संवाद एकमेकीला आनंद देणारा आणि घेणारा असावा याचाही उल्लेख त्यांनी केला. त्यानंतर टी ब्रेक झाला. यामध्ये चहा नाही, कॉफी नाही, सरबत नाही, तर अतिशय हेल्दी, टेस्टी आणि गारवा देणारी अशी आंबील होती. होतं ना सरप्राईज? <laughs> आणि त्यानंतर दुसऱ्या वक्त्या होत्या डॉक्टर रचना खरबंदा. त्यांचा विषय होता योग आणि आहार. त्यामध्ये त्यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. आपले आजार हे आपल्या चुकीच्या आहार विहारामुळं होतं असं त्यांनी सांगितलं आणि त्यामुळं आपल्या सवयी आपण बदलल्या पाहिजेत याबद्दल मार्गदर्शन केलं. आपला श्वास हा आपली मानसिक स्थिती बदलू शकतो याविषयी त्यांनी माहिती सांगितली.
श्वास आणि आमची भावना ह्याचा कनेक्शन आहे. तुम्ही तुमची मनस्थिती बदलू शकताय तुमच्या श्वासाने. तुम्ही बघितलं असेल, जेव्हा तुम्हाला राग येतो तुमचा श्वास वेगळा असतो. जेव्हा आपण भीती असते, भयभीत असतो, तेव्हा आमचा श्वास वेगळा असतो.
त्यानंतर झाला लंच ब्रेक. आदल्या दिवशी महाशिवरात्र झाल्यामुळं हा आजचा बेत होता पुरणपोळी, कटाची आमटी, बटाट्याची भाजी, पापड कुरडई आणि लिंबाचं इन्स्टंट चटकदार असं लोणचं. आणि ह्या सगळ्या जणी स्नेहबंधच्या स्वरूपाताई असेल, निलिमाताई, नूतनताई, लक्ष्मीताई ह्या सगळ्या जणी स्वतः सगळ्यांना आग्रह करून वाढत होत्या. आणि सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर त्या स्वतः सगळ्याजणी जेवल्या. भरपेट जेवण झाल्यानंतर आम्ही परत हॉलकडे गेलो, पण मनीषाताई सरसावल्या आणि त्यांनी झोप येणारच नाही असा एक गेम घेतला.
फेक, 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 फेक. डावा, डावा, डावा. Well done, well done. त्यांनी छान केलं.
उजवा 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 उजवा, डावा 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 डावा, फेक.
त्यानंतरच्या वक्त्या होत्या सुखदा आटले मॅडम. यांचा विषय होता आनंदी जीवनाचे रहस्य. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आनंद हा जर मिळवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. जसं फुलं मिळवण्यासाठी आपल्याला झाडाला खतपाणी घालावं लागतं, तसंच आनंद मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. अतिशय सुंदर असं त्यांनी मार्गदर्शन केलं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद कसा मिळवायचा ते सांगितलं.
माझं बोलून झाल्यानंतर मी तुम्हाला असं सगळ्यांना एक विनंती करेन की तुम्ही तुम्ही आनंदी होण्यासाठी काय प्रयत्न करता किंवा काय केलेले आहेत असं थोडक्यात ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी बोलायचं आहे.
त्यावेळी दोघी तिघी मैत्रिणींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी स्मिता साठे. रिटायर झाल्यानंतर असं एक रिकामपण आलेलं होतं आणि काय करावं काय नाही असं म्हणजे एकदम फ्रस्ट्रेशन आल्यासारखं होतं की अचानक की त्याची कृतज्ञता पण मी व्यक्त करते की त्यानं मला सुचवलं की तू यूट्यूब चॅनल काढ, तू बोलू शकतेस, तू लिहू शकते, तर तू चॅनल काढ. आणि त्याच्यात मी सांगते इतकी रमली आहे, म्हणजे मला व्ह्यूज येवोत न येवोत मला जे समाधान आहे, त्यामुळे मी सतत बिझी राहते.
तर एका 80 वर्षाच्या मैत्रिणीनं सांगितलं की मी माझा आनंद मिळवण्यासाठी मी डान्स करते, माझ्या घरचे मला ओरडतात तरीही मी डान्स करते. म्हटल्याबरोबर डान्ससाठी खूप आग्रह झाला आणि मग त्या मैत्रिणीनं अक्षरशः डान्स करून अक्षरशः धमाल उडवून दिली.
तू धनदायक तू वक्रतुंड तू एकदंत तू गणाधीश तू धूम्रवर्ण तू लंबोदर तू गजानना तू श्री गणपती तू गजवक्त्र तू बालचंद्र तू वरद विकट तू श्री गणेश तू विघ्नराज तू सुख करता तू दुःख हरता तू गणाधीप तू उमासुत तू गणाधीश तू मुळारंभ तू विघ्नहर्ता तू सैन्यभर्ता तू आशापूरक तू मंगलदाता शुक्लांबर तू मूषक वाहन गणनाथा तू ज्ञान विनायक बुद्धिदाता गजवदना तू वंदन तुझला हे जगपालक वंदन तुझला हे जगपालक वंदन तुझला हे जगपालक.
त्यानंतर निलिमाताईंनी स्नेहबंधची ओळख करून दिली आणि स्नेहबंधमध्ये होणाऱ्या कार्यक्रमांसाठी आवर्जून आमंत्रण दिलं.
काय प्रॉब्लेम्स आज समाजात चालू आहेत, बरीचशी मुलं लग्न करत नाहीत, तर अशा विषयांवर आपण वेगळे वेगळे शिबिरं इथे अरेंज करणार आहोत. आणि ती कोणाच्या जोरावर करणार आहोत? तुमच्या सगळ्यांच्या, बरोबर आहे ना? हां, तर त्याला आम्हाला असंच आज केलं असंच सहकार्य वेळोवेळी राहील ह्याची मला खात्री आहे.
त्यानंतर पुढच्या वक्त्या होत्या डॉक्टर भाग्यश्री मुळे.
हो.
तशा सात सुरांसारख्या ह्या सात मैत्रिणी आहेत. स्वरूपा आहे पहिला सा, सा रे ग म प ध नि सा. आणि पुढचे जे सात स्वर आहेत त्यापैकी कोण कुठला सूर आहे हे सगळ्यांनाच आपल्याला चांगलंच माहिती आहे.
त्यांनी आपल्या पंचामृती आवाजाने आम्हाला मंत्रमुग्ध करून टाकलं
ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के अब ना आए, जो लौट के अब ना आए.
आणि आम्हालाही त्या संगीतामध्ये सामील केलं.
गुरवे नमः.
हर एक प्रकारच्या भावभावनांची गीतं त्यांनी गायली आणि शेवटी संगीत योगनिद्रेचा अनुभव आम्हाला दिला. आणि त्या योगनिद्रेत संगीताद्वारे त्यांनी बागों में, बहारों में, नदियों किनारे सगळीकडे आम्हाला हिंडवून आणलं आणि एक अतिशय तरल आनंदाची अशी अनुभूती घेऊन आम्ही निघालो. कार्यक्रम संपला आणि त्यानंतर परत फक्कड भेळ आणि चहाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर काही मैत्रिणी स्नेहबंध बघायला गेल्या आणि मी ज्या आजी आजोबांना आधी भेटलेले होते त्यांना भेटायला गेले. त्यांनाही अतिशय आनंद झाला. त्यांच्याशी गप्पा मारून आम्ही निघालो. निघायची वेळ झालेली होती. सूर्य अस्ताला निघालेला होता. आता मावळतीच्या किरणांनी स्नेहबंधला न्हाऊ घालत होता. गाड्या आल्या, पाय जड झालेले होते. वरच्या बाजूला दिवसभर आजी आजोबांच्या अंगणात बागडणाऱ्या लेकीबाईंना निरोप देण्यासाठी या पंचकन्या उभ्या होत्या. डोळ्यात आसू आणि ओठावर हसू ठेवून निरोप देत होत्या. खरंच स्नेहबंधमध्ये ज्येष्ठांच्या हास्याचं नंदनवन फुलवणाऱ्या या सगळ्या जणींना मानाचा मुजरा. नमस्कार.